नगर महामार्गावर अर्धवट केलेल्या पावसाळी नाल्यांमुळे महामार्गाला नदीचं स्वरूप आलंय. महामार्गालगत असणाऱ्या विठ्ठलवाडी येथील रहिवाशांच्या घरामध्ये पाणी शिरलंय. गेली आठ ते दहा दिवसांपासून येथील रहिवासी विदारक परिस्थितीचा सामना करतायत, परंतु कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या प्रशासनाला अद्यापही जाग येत नसल्याने येथील महिलांसह नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. तात्काळ उपाययोजना न केल्यास वाहतं पाणी बादलीत भरून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात टाकण्यात येईल, असा गंभीर इशारा महिलांनी दिलाय. पुणे महानगरपालिका, पीएमआरडी व बांधकाम विभागाला वारंवार लेखी पत्रव्यवहार केलाय, परंतु अधिकाऱ्यांच्या एकमेकांवर बोट दाखवण्याच्या वृत्तीमुळे आणि लोकप्रतिनिधींच्या श्रेयवादामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच नैसर्गिक स्रोत बंद केल्याने दरवर्षी अशीच परिस्थिती निर्माण होत असल्याने संबंधित विभागाच्या विरोधात उच्च न्यायालयात जनहितार्थ याचिका दाखल करणार असल्याचं जी के फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप कटके यांनी सांगितलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आर वाय पाटील यांच्याशी संपर्क साधला असता बंद केलेली नाली खुली करण्यात येईल, येत्या वीस दिवसात उर्वरित काम करून प्रश्न मार्गी लावण्यात येईल असं सांगण्यात आलंय.
रमेश शेडगे, राहणार विठ्ठलवाडी. आज अ, आपण पाहू शकता राष्ट्रीय महामार्ग पुणे नगर रोड, एवढं पाणी इथं महिनाभर झालंय, आम्ही लढा लढतोय या पाण्यासाठी, पण इथून पुढं पाईपलाईन झालेली नाही आहे. ही पाईपलाईनची मागणी करतोय आम्ही. भरपूर वेळा ह्यासाठी निवेदन दिले तरी कुठल्या प्रशासनाने दखल घेतलेली नाही. ही दखल घ्यावी, नाहीतर आम्ही बकेटी भरून हे प्रशासनाच्या ऑफिसमध्ये पाणी ओतण्यात येणार आहे. याचीच दखल ताबडतोब घ्यावी, ही आमची मागणी आहे.
एवढं पाणी साठले, ते खांब आहे ना पार पाण्यामध्ये पार वाकल्यात, पण अख्ख्या पाण्याला करंट येतोय, पण ह्याची दखल काय कुणीच घेत नाही. इथं सगळी लहान लहान मुलं आहेत, त्यांना जर उद्या शॉक बसला मग तुम्ही दखल घेणार काय? तुम्ही आधीच वेळेत दखल घ्या.
उद्या एखादं मेलं तर तर मेल्यावर दखल घेणार का?
हे मेन पॉइंट आहे. आजार निघाल्यात.
लहान लहान मुलं पार आजारी पडल्यात.
लवकरात
पाण्यामध्ये राहतोय नाही का, आमची काहीच सोय नाही. आमची लहान लहान मुलं आहेत, मच्छर हे, आणि आज भिंत पडली एवढी आंघोळ करताना मुलां मग पोरांच्या अंगावर पडले सगळं.
मुलाच्या अंगावर भिंत पडल्यात. शाळेत जायचं म्हणलं तरी पाण्यातून जायचं.
सोयच नाही कसली आम्हाला.
पर आजारी पडले आम्ही, महिना झाला आजारी झाले आम्ही.
मग काय तर
दवाखान्याला पैसे देणार कोण आम्हाला?
ऐंशी वर्षाची आजी.
कसलीच नाही सोय आमच्या इकडं.
घरात गुडघ्या गुडघ्या घरात गुडघ्या इतकं पाणी शिरलेलं आहे, तरी सुद्धा कुणीही इथे येऊन पाहत नाहीये.
कसली सोय नाही, काय नाही, दखल घेत नाही कोण.
कुणी कुठल्याही प्रकारचं शासन कुणी लक्ष
कार्यकर्ते
पाणी काढलं तर
देत नाहीये.
मोबाईल बंद करून बसतात.
खालून उबळ उबळ मारती, खालून जमिनीतून उबळ.
म्हणजे या ज्या प्रशासनाला एक दिवसाची सगळ्या महिलांनी मुदत दिलेली आहे, त्याच्यानंतर महिला हा महिला ह्या पूर्ण बादल्या भरून प्रशासनाच्या ऑफिसमध्ये टाकण्यात येईल किंवा ज्या प्रशासनाचं घर आहे, प्रशासकीय कार्यकर्त्यांनी एक दिवस आमच्या एरियामध्ये राहून बघावं, त्यांना जो त्रास होतोय, काही समस्या होतात ते त्यांनी त्या स्वतः पाहाव्या आणि मग त्याचं आमचं निरसन करून द्यावं.
बादल्या भरून आम्ही ते.
प्रतिनिधी दीपक नायक, maharashtra news, Wagholi.